नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल्ल, वैशाली कम्प्युटर इन्स्टिट्यूटच्या अजून एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहेत बेसिक कम्प्युटर कोर्सचा chapter number 1, what is computer. Computer म्हणजे काय? तर चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
तर आता आपण बघतोय what is computer, computer म्हणजे काय. तर कम्प्युटरची एक डेफिनेशन आहे, ती म्हणजे computer is an electronic data processing device. यालाच मराठीतून कम्प्युटर एक इलेक्ट्रॉनिक डाटा प्रोसेसिंग डिव्हाइस आहे असं म्हटलं जातं. तर इलेक्ट्रॉनिक डाटा म्हणजे नक्की कोणता डाटा? तर इलेक्ट्रॉनिक डेटा म्हणजे इमेजेस, ऑडिओज, व्हिडिओज आणि एनी फाईल, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या फाईल. तर हा सगळा जो इलेक्ट्रॉनिक डेटा आहे तो चालवण्याचं काम कोण करतो? कम्प्युटर करतो. म्हणून त्याला इलेक्ट्रॉनिक डेटा प्रोसेसिंग डिव्हाइस म्हटलं जातं. तर जर कोणी आता तुम्हाला विचारलं की कम्प्युटर काय आहे, तर तुम्ही त्यांना इझिली सांगू शकता की कम्प्युटर हा एक इलेक्ट्रॉनिक डाटा प्रोसेसिंग डिव्हाइस आहे, जो की इमेजेस, ऑडिओज, व्हिडिओज आणि एनी फाईल, ज्या कोणत्याही प्रकारच्या फाईल आहेत त्या प्रोसेस करण्याचं म्हणजे चालवण्याचं काम करतो. एक्झाम्पल घ्या, जर आपल्याकडे एखादा व्हिडिओ असेल पेनड्राईव्हमध्ये तर तो आपण कोणाच्या मदतीने बघणार? तर कम्प्युटरच्या मदतीने बघितला जाईल. यालाच प्रोसेसिंग करणं असं म्हटलं जातं. तर पुढे आपण बघणार आहोत कम्प्युटरचे पार्ट्स कोणते आणि कम्प्युटर कसं चालू केलं जातं. तर पुढे व्हिडिओ पूर्ण पहा.
मित्रांनो, आता आपण कम्प्युटरचे पार्ट बघणार आहे. कम्प्युटरचे मेन 4 पार्ट आहेत. याला आपण मॉनिटर बोलतो. त्यानंतर हे जे टाईप करायचं आहे त्याला आपण कीबोर्ड बोलतो. त्यानंतर याला माऊस म्हटलं जातं. यामध्ये 3 बटन असतात, एक लेफ्ट क्लिक, एक राईट क्लिक आणि एक स्क्रोल डाऊनचं बटन असतं, ज्याने तुम्हाला स्क्रीन वरती आणि खाली करण्यास मदत होते. आणि चौथा पार्ट आहे आपला CPU. तर असे हे कम्प्युटरचे 4 इम्पॉर्टंट पार्ट्स आहेत. आता आपण शिकणार आहे कम्प्युटर चालू कसं करायचं. तर खाली स्विचचं बटन आहे, आपण स्विच लावून बटन चालू करून घेऊयात. चालू केल्यानंतर तुम्हाला CPU ला बटन दिसेल, CPU चा बटन ऑन करून घ्या. ऑन केल्यानंतर तुमचं कम्प्युटर चालू होईल. थोडं वेट करा, कम्प्युटर चालू होऊन जाईल. तर मित्रांनो, आपला कम्प्युटर चालू झालेला आहे. तर मित्रांनो, हा माऊस आहे, त्या माऊसला असं पकडलं जातं. त्यानंतर या माऊसला हे बघा बाणसारखं ऑप्शन आहे, तुम्ही जसं मूव्ह कराल तसं तो बाण तिथे मूव्ह होऊन जाईल. आता मी this PC वर 2 वेळा क्लिक करतो. 2 वेळा क्लिक केल्यानंतर तो आपल्याला फोल्डर ओपन करून दाखवेल.
तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण शिकलेलो आहोत कम्प्युटर काय आहे, कम्प्युटरचे कोणते कोणते पार्ट आहेत आणि कम्प्युटर चालू कसं करायचं. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.